सोशल मीडियावरती टी व्ही चॅनेल्सवरती मी आता व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओची पार्श्वभूमी मी या सर्व लोकांना या माध्यमातून सांगू इच्छितो मी एका लग्न समारंभावरून लातूर रोडकडे जात असताना रोहन सातपुते आणि त्याची बहीण हे लातूर रोडवरून त्यांच्या घराकडे जात होते जात असताना जाधव नावाच्या तरुणाने त्यांच्या स्कूटीला कट मारला आणि कट मारल्यानंतर रोहनच्या बहिणीने त्या जाधवर नावाच्या तरुणाला ना जा विचारला असता त्या जाधवर नावाच्या तरुणाने त्या भगिनीला खालच्या भाषेत बोलून आरेरावी केली आणि मी तिथून जात असताना हा प्रकार माझ्या निदर्शनास आला एका भगिनीची छेड काढल्यानंतर मी तिथे मध्यस्थी करा गेलो असता त्या रोहनला त्या जाधवर नावाच्या तरुणाने ढगंदुन मारण्याचा प्रयत्न केला परंतु त्या जा जाधवर नावाच्या तरुणाचा मिटवून न घेता एक भांडणाच्या मूडमध्ये असल्यासारखा तो तिथं करत होता आणि आमचे विरोधक किंवा राजकीय प्रतिस्पर्धीना माझ्या समोरून तो फोन लावून इथं अशी अशी घटना घडली सांगत होता त्यामुळे ही घटना मी कुणालाही दमदाटी करण्याच्या उद्देशाने किंवा माझ्या गाडीला ओव्हरटेक केले अशा घटनेमुळे घडलेली नाही माझ्या एका भगिनीला कट मारल्यामुळे ही घटना घडलेली आहे तरी सर्व लोकांनी ह्याच्यामध्ये जो काय माझ्याबद्दल व्हिडिओच्या माध्यमातून एकतर्फी बाजू मांडण्याचा हा प्रयत्न चालवा विरोधका करून ह्याच्यावर कोणीही विश्वास ठेवून ही विनंती